आणि आता एक धक्कादायक बातमी आहे. पालघरमधल्या Vasaiमध्ये एक नशामुक्ती केंद्र आहे. मात्र हे नशामुक्ती केंद्र आहे की छळ छावणी असा प्रश्न उपस्थित झालाय. कारण प्रॉपर्टीच्या वादातून एका माणसाला या नशामुक्ती केंद्रात दोन वर्ष डांबून ठेवल्याचा आरोप आहे. या संदर्भात पोलिसांनी तपास सुरू केलाय. या नशामुक्ती केंद्रामध्ये वर्षानुवर्ष लोकांना डांबून ठेवलं जातं आणि त्यांना मारहाण केली जाते असा आरोप आहे. पाहुयात काय आहे या नशामुक्ती केंद्राचं गौड बंगाल.
या भिंतींपलीकडे शुभप्रभात फाउंडेशनचं नशामुक्ती केंद्र. मात्र या नशामुक्ती केंद्राच्या नावाखाली आतमध्ये अक्षरशः छळछावणी सुरू असल्याचा आरोप आहे. Vasaiमधल्या तिल्हेर गावात हे नशामुक्ती केंद्र आहे. या केंद्रातनं कसंबसं सुटून बाहेर आलेल्या रमेश पाटील यांनी आतमध्ये काय छळ केला जातो याची क्रूर कहाणी सांगितली.
मारहाण बोलल्यानंतर ते त्यांचा एकच आहे, अ, अ, कोणाला कमी बांधकाम, अ, म्हणजे ही जे नस आहेत ती पूर्ण दाबली जातात, अ, पलंगाला बांधला जात आहे आणि नस डायरेक्ट बांधली जाते आणि त्यांना अ, बेदम अ, पायावरती फटके दिले जातात. तो लेन्सन तर अशा उपट्या घालतो ना का तसं का पोलिसांनी, मी तर नाही बघला असं स्टेटमेंट, एवढी भयानक उपटी घालतात बांधल्यानंतर.
रमेश पाटील हे भिवंडी तालुक्यातल्या मानिवली गावचे रहिवासी. त्यांनी जमिनी संदर्भात व्यवहार करण्यासाठी एजंट अशरफ शेख याला पॉवर ऑफ अटर्नी दिली होती. रमेश पाटील आणि अशरफ शेख यांची तेरा डिसेंबर दोन हजार बावीसला पारोळ फाट्यावर भेट झाली आणि तिथूनच रमेश पाटील यांचं अपहरण करण्यात आलं. रमेश पाटील यांच्याकडची तीन लाखांची रक्कम, जमिनीची कागदपत्र घेऊन अशरफ आणि त्याचे साथीदार पसार झाले. रमेश पाटील यांचं अपहरण करून शुभप्रभात फाउंडेशनच्या या नशामुक्ती केंद्रात नेण्यात आलं. तेव्हापासून दहा फेब्रुवारीपर्यंत म्हणजे जवळपास दोन वर्ष रमेश पाटील या नशामुक्ती केंद्रात होते.
सारखा माणूस त्यांनी कुठल्या प्रकारची ट्रीटमेंट कुठलीही केली ती दाखवून द्यावी. मग मी त्यांना दहा वेळा बोलायचो, माझ्या प्रॉब्लेम होता, तुझा प्रॉब्लेमच नाही, तुझा प्रॉपर्टी मॅटर आहे. म्हटलं हे प्रॉपर्टी मॅटर तर पोलीस स्टेशन आहे, मग हा माणूस मला कुठल्या बेसवरती सव्वीस महिने ठेवू शकतो? मी तर सुटलो माझ्या बहिणीच्या कृपेने, पण इतर लोक नऊ वर्षातून आठ वर्षातून आता ते आतमध्ये सडतात.
दोन वर्षात अशरफ शेखनं रमेश पाटील यांच्या घरासह सगळी मालमत्ता विकून टाकली. या दोन वर्षात शुभप्रभात नशामुक्ती केंद्रामध्ये रमेश पाटील यांना अक्षरशः डांबून ठेवण्यात आलं. त्यांना कुठल्याही नातेवाईकाला भेटू दिलं नाही, बोलू दिलं नाही. या केंद्रातून कुणी पळून जाण्याचा प्रयत्न केलास तर त्याला साखळदंडाला बांधून ठेवलं जातं. रमेश पाटील यांच्या बहिणीनं चाळीस हजार भरून त्यांची सुटका केली आहे.
पळायचा प्रयत्न केला तर इथे एक साखळ आणि यो हात ना पाय हे दोन दोन महिने त्याला बांधून ठेवलं जातं डायरेक्ट.
मग अ, तुम्ही सांगता की अनेक वर्षापासून तिथे लोक आहेत.
तेरा तेरा वर्षापासून आहेत. जो आज आजच्या प्रेटला जो तिथे योगा घेतो तो पोरगा विक्रम तेरा वर्षापासून आहे.
मग त्यांचे कोणी घरचे वगैरे?
त्याची आई वारली तर त्याला एक फोटो आणून दाखवला की तुझी आई वारली.
तो बोलला अशरफ शेटनी आम्हाला हे पैसे पाठवतो आणि बहिणीचे मिस्टर कोण आहेत? तर मी बोलले मोठ्या बहिणीचे मिस्टर दिलीप पाटील म्हणून.
हां हां.
तर मी बोलली का मग ते कधी आलेले? तर बोलतो ते यायचे, आता कॉन्टॅक्ट नंबर होत नाही असं तसं.
हे ॲडमिट त्याला कोणी दिलीपनी केलं की अशरफनी केलं?
नाही नाही नाही, अशरफनी अशरफनीच केलेला. अशरफ बोलते बोलता अशरफनीच आमच्याकडे मग आम्हाला पैसे देतात. मग मग अडला आता का देत नाही का नाही? तर बोलतात तो काय माहिती नाही. तर मी बोलले मग तुम्ही जेव्हा आम्हाला सांगायला पाहिजे होतं ना कसं काय, तर आता नंबर वगैरे दिला असेल कोणाचा काय माहिती नाही. पण जेव्हा मला पोलीस स्टेशनमधून इकडून तिकडून फोन यायला लागले, मी म्हणलं नाही, मला काय पण करून आणायचं, ही काय वेगळीच गडबड दिसते मला.
ओ सरजी,
शुभप्रभात नशामुक्ती केंद्रामध्ये दोनशे रुग्ण असल्याची माहिती आहे.
हॅलो हॅलो, अरे बॉस,
या केंद्राबद्दलचं भयानक वास्तव ऐकून आमची टीम त्या शुभप्रभात नशामुक्ती केंद्रामध्ये पोहोचली, मात्र केंद्राकडून प्रतिक्रिया देण्यात आली नाही.
तिथले कर्मचारी किंवा जे कोणी जबाबदार व्यक्ती असतील ते बोलण्यास आम्हाला टाळतायत. कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया देण्याचं त्यांनी टाळलेलं आहे.
या संदर्भात नशामुक्ती केंद्राची बाजू काय हे समजून घेण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न केला, मात्र केंद्रातून कुणीही बोलायला तयार नाही. या नशामुक्ती केंद्राचा अध्यक्ष बंटी चड्ढा याचा एक जुना व्हिडिओ आम्हाला सापडला. या व्हिडिओमध्ये तो ईदच्या शुभेच्छा देतोय.
सबको मेरी तरफ से और मेरे पूरे परिवार की तरफ से, शुभ प्रभात फाउंडेशन के तरफ से हम तुम लोग सब भाई लोग को ईद मुबारक हो.
या नशामुक्ती केंद्रात गेल्या नोव्हेंबर महिन्यात एका तरुणानं आत्महत्या केल्याचाही आरोप आहे. कुठल्याही नशामुक्ती केंद्रामध्ये रुग्णाला सहा महिन्यांपेक्षा जास्त काळ ठेवता येत नाही. त्यापेक्षा जास्त काळ ठेवायचं असल्यास कोर्टाची परवानगी लागते. मात्र या शुभप्रभात नशामुक्ती केंद्रामध्ये कित्येक वर्ष रुग्ण डांबून ठेवण्यात आल्याचा आरोप आहे.
तीन महिने, सहा महिने, जास्तीत जास्त एक वर्ष. त्याच्या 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 त्याच्यासाठी कायदेशीर प्रक्रिया त्यांच्या परिवाराला किंवा तो जो स्वतः तिथे दाखल होतो त्याच्या परवानगीशिवाय कोणालाही जबरदस्ती ठेवू शकत नाही, जरी नातेवाईकांची इच्छा असेल तरीही.
त्याच्यासाठी काय काय असते प्रक्रिया, काय असते कायदेशीर प्रक्रिया?
आणि दुसरी गोष्ट ही आहे की एक वर्षापेक्षा जर जास्ती कोणाला दाखल करायचं असेल तर त्यासाठी कोर् कोर्टाची परमिशन घ्यावी लागते. म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये त्याच्याबद्दल तक्रार करावी लागते आणि पोलीस स्टेशन मग कोर्टाची संमती घेते आणि कोर्ट ठरवतं की सहा महिने, वर्षभर, दोन वर्ष, म्हणजे ते अवधी नंतर वाढवत जातात.
रमेश पाटील यांची अखेर त्यांच्या बहिणीच्या मदतीनं सुटका झाली. मात्र आता रमेश पाटील यांनी फसवणूक झाल्याप्रकरणी आणि शुभप्रभात नशामुक्ती केंद्रात झालेल्या छळाप्रकरणी पोलिसांकडे तक्रार केली आहे.
आणि त्याच्यामध्ये त्यांनी त्यांना काही लोकांनी किडनॅप करून मांडवी येथील नशामुक्ती केंद्रामध्ये ठेवल्याबाबतचे त्या तक्रार अर्जात उल्लेख आहे. तसेच त्यांची काही प्रॉपर्टी जी आहे ती प्रॉपर्टी अशरफ नावाच्या व्यक्तीने घेतली आहे आणि त्याबाबतही त्यांनी त्या तक्रार अर्जामध्ये उल्लेख केलेला आहे.
सदरची घटना ही जवळजवळ तीन वर्षाच्या अडीच तीन वर्षापूर्वीची असल्यामुळं त्या घटनेची सगळी चौकशी करून चौकशी अंती जी काय निष्पन्न होईल त्याप्रमाणे आम्ही कायदेशीर कारवाई करू आणि त्या अनुषंगाने अर्जदाराचा जबाब तसेच इतर गैरहजर जे आहेत त्या सर्वांचे जबाब नोंदवण्याचं काम सध्या पोलीस स्टेशनला सुरू आहे.
रमेश पाटील यांचं अपहरण करून मानवी हक्कांचं उल्लंघन करून त्यांना नशामुक्ती केंद्रामध्ये दोन वर्षांपेक्षा जास्त काळ डांबून ठेवल्याचा प्रकार अतिशय गंभीर आहे. पोलिसांनी या तक्रारीकडे गांभीर्यानं पाहणं अपेक्षित आहे. हे नशामुक्ती केंद्र कोण चालवतं, तिथे नेमके किती रुग्ण आणि किती वर्षांपासून राहतात, हे नक्की नशामुक्तीचं केंद्र आहे की काही गुंड सुपाऱ्या घेऊन इथे माणसांना डांबून ठेवतात, या सगळ्याची चौकशी तातडीनं होऊन योग्य ती कारवाई व्हायला हवी. आणि शुभप्रभात नशामुक्ती केंद्राचं गौडबंगाल काय ते लवकरात लवकर समोर यायला हवं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एखाद्याची संपत्ती हडप करण्यासाठी नशामुक्ती केंद्रांना हाताशी धरून असं षडयंत्र रचण्याचा गुन्हेगारीचा हा नवा ट्रेंड सेट होत नाहीये ना, याचा तपास आधी करावा लागणार आहे. Manoj Satvi, N D T V Marathi, Mumbai.